नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आज झाला असं की गॅलरीमध्ये मोबाईलची गॅलरी फुल भरली होती बरं का. गॅलरी म्हणजे मोबाईलची, घराची नव्हे. तर ती फुल भरली होती. म्हटलं चला आज साफसफाई करूया. तर त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर असे मला ब्लाऊज डिझाईन दिसले, ते 100पेक्षाही जास्त आहेत. तर म्हटलं चला तसेही मी ते क्लीन करूनच टाकणार आहे किंवा डिलीट करणार आहे. त्या अगोदर तुमच्यासोबत हे व्हिडिओ किंवा डिझाईन शेअर करूया, जेणेकरून तुम्हालासुद्धा बऱ्याच साऱ्या डिझाईन्स पाहून बनवता येतील. ही डिझाईन इतकी सुंदर आणि ट्रेंडिंग चालली होती की अक्षरशः 250 ते 300 ब्लाऊज एकसारख्या डिझाईनचे तयार केले होते. पुन्हा ती डिझाईन दाखवणं म्हणजे मला कंटाळा आला होता. तीच तीच डिझाईन बनवून मला बोर झालं होतं. हे पहा, हे सुद्धा तीच डिझाईन आहे. या व्हिडिओमध्ये खूप सारे ब्लाऊज तुम्हाला सेम पॅटर्नचे दिसतील, कारण वेगवेगळी डिझाईन म्हणण्यापेक्षा वेगवेगळे ब्लाऊज आहेत, पण डिझाईन मात्र एकच आहे. खूप सुंदर सुंदर ब्लाऊज ह्याच्यामध्ये मी तयार केले होते. बरेच हे जुने फोटोज आहेत जे की मला आत्ता भेटले गॅलरीमध्ये मोबाईलच्या. म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करू, जेणेकरून बऱ्याच आपल्या ताईंना ह्यातल्या काहीशा डिझाईन जरी बनवून तयार करता आल्या तरीसुद्धा खूप त्यांना मदत होईल. आणि हो, ही डिझाईन जी तुम्ही पाहताय ना ती नवरीसाठी तयार केलेली ब्रायडल डिझाईन आहे. खूप सुंदर सुंदर साऊथवाले जे लोक आहेत त्यांनी साड्या सिल्कच्या आणलेल्या असतात प्युअर सिल्कमध्ये, त्यांचीसुद्धा पुढे तुम्हाला डिझाईन पाहायला मिळेल. खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आणि सुंदर सुंदर डिझाईन आहे. हे सुद्धा पहा, अगदी सिक्वेन्समध्ये ब्लाऊज आहे पण डिझाईन मात्र तुम्हाला म्हटलं तशीच आहे. ही वर्कवाली डिझाईन आहे. हा प्रिन्सेस कट आहे. हा ट्रान्सपरंट नेकचा double neck plus deep neck back साईडला आहे. पुढे बोट नेक म्हटला तरीही चालेल. आणि हे आहे एम्ब्रॉयडरी केलेलं मी मशीनवरती. ते ब्लाऊजला बघा स्लीवला तयार करून घेतलं होतं, गळ्याला तयार करून घेतलं होतं आणि मग त्याचं ब्लाऊजसुद्धा स्टिच केलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही पुढे पाहणारच आहात. पुन्हा तुम्ही पाहाल तर सेम डिझाईन पण दिसते इतकी सुंदर. कॉन्ट्रास्टचा कलर कॉन्ट्रास्ट जर तुम्हाला एकदा लक्षात आला की तुमच्या साडीच्या हिशोबाने, बॉर्डरच्या हिशोबाने तुम्हाला कोणते डिझाईन करायचे आहे, तर खूप सारी फेवरेट आणि ट्रेंडिंग झालेली ही डिझाईन होती. हे ब्रायडल ब्लाउजेस आहे तुम्हाला मी दाखवले ते. हे सुद्धा नवरीचाच ब्लाऊज आहे, वर्क केलेला होता आणि तो पुन्हा स्टिच केला होता. तर असे खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आपल्या सहेली क्रिएशनमध्ये शिवले जातात. आता सहेली क्रिएशन म्हणजे माझ्या शॉपचं नाव बरं का, तुमच्या लक्षात नसेल असेल पुन्हा सांगते, कारण बऱ्याच साऱ्या ब्लाऊजवरती मी माझ्या शॉपचं नाव टाकलं होतं जेव्हा मी फोटो अपलोड केले होते त्यावेळेला. तर तेच फोटो मी तुम्हाला सुद्धा इथे टाकलेले आहे. तर बऱ्याच फोटोवरती ते नावसुद्धा आलेलं आहे. हे बघा, मोठ्या साईजचं ब्लाऊज आहे, नाही म्हटलं तर 48 साईजचं ते ब्लाऊज आहे. ते सुद्धा तुम्हाला कटिंग मी दाखवलेलं आहे. ह्यातले बरेच सारे डिझाईन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, तुम्ही जर अजून पाहिले नसतील तर नक्कीच पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला इन डिटेल व्हिडिओमध्ये डिझाईन कशी तयार करायची, कटिंग कसं करायचं आणि खूप सारी बारीक सारीक कामं असतात शिलाईमध्ये, ट्रिक्स असतात, टिप्स असतात, त्यासुद्धा शेअर केलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशाच सुंदर सुंदर डिझाईन्स तयार करण्यासाठी आणि तुम्हाला प्रोत्साहन मिळण्यासाठीच मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल इतक्या साऱ्या डिझाईन्स तुम्ही टाकलेत खरं, पण ह्यातला एखादा व्हिडिओ तुम्ही पुन्हा आम्हाला शेअर करा. तर नक्कीच करेन. तुम्हाला एखाद्या ती डिझाईन आवडली असेल तर तुम्ही मला तशी डिझाईन आणि कमेंट सेक्शनला कमेंट करू शकता. मी नक्कीच प्रयत्न करेन तो व्हिडिओ तुमच्यासोबत पुन्हा शेअर करण्याचा, कारण शॉपवरती खूप सारे डिझाईन्स, खूप सारे वेगवेगळे पॅटर्न्स तयार केले जातात सारखेच. आता हा हॉल्टर नेक आहे, सिम्पल काठपदर ब्लाऊजचा, पण त्याचा लुक किती सुंदर आला आहे बघा. साडी काठपदर आहे साऊथ पॅटर्नमध्ये, पण शिवल्यामुळे लुक छान होतो. आता हा ब्रॉकेट ब्लाऊज आहे, त्यालासुद्धा डायमंडची लेस, एकेकाळी डायमंडची लेस इतकी चालली होती की सगळ्यांना तीच आवडायची बरं का. आणि हा सुद्धा नवरीचा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट पॅडेड ब्लाऊज आहे. लटकनसुद्धा अतिशय सुंदर त्याला लागलेले आहेत आणि लेससुद्धा खूप सुंदर आहे. तर खूप छोटे छोटे माप आहेत. हे साऊथच्या नवरीचे ब्लाउजेस आहेत. प्युअर सिल्कमध्ये हा सुद्धा ब्लाऊज आहे बघा. इतका सुंदर झाला होता आणि त्यांना इतका आवडला होता की त्यांनी सगळ्या अख्ख्या म्हणजे कलवऱ्या, नवऱ्यांचे नातेवाईक, मावश्या, आत्या, मम्मी, नवरा, नवरीची वरमाई सगळ्यांनी आपल्याकडे ब्लाऊज शिवले होते. तर हा आहे वेल्वेटचा ब्लाऊज, यालासुद्धा सिम्पल नेक दिला होता. पुन्हा हे डिझायनर ब्लाऊज आलं होतं. या ब्लाऊजला शिवण्याच्या अगोदरही डिझाईन तयार करून घेतलेली होती आणि त्यानंतर स्टिच केलं होतं. त्याच नवरीचा हा दुसरा ब्लाऊज होता ज्याला डिझाईन वेगळी होती, मोरांची गळ्याला आणि बाहीला. आणि त्यांचेच ह्या साड्या होत्या, त्या साड्यांनासुद्धा सुंदर सुंदर असे गोंडे लावले होते, तयार केले होते आपण. आणि त्यानंतर हे काही चोळीखणाचे किंवा हे सिल्कमध्ये ब्लाऊज आपण स्टिच केले होते. अधूनमधून मी साडी गोंड्यांचे सुद्धा फोटो टाकलेले आहेत, जेणेकरून तुम्हालासुद्धा साड्यांना पदरांना गोंडे लावायचे असतील तर याची नक्कीच मदत होणार आहे. कारण बऱ्याच वेळेला गोंड्यांची डिझाईन काय करू हे सुद्धा लक्षात येत नाही. तर ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन वेगवेगळ्या प्रकारच्या मी शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला ह्यातल्या काही डिझाईन तयार करता आल्या तर खूपच सुंदर म्हणून. एकदा जर आपल्याकडे नवीन क्लायंट आलं आणि त्यांचे ब्लाऊज किंवा त्यांची जी डिझाईन त्यांनी सांगितलेली आहे ते ॲक्युरेट डिझाईन फिनिशिंगसहित ॲक्युरेट मेजरमेंटसहित तुम्ही जर फिटिंग करून द्याल तर ते क्लायंट आपल्याकडून अजिबात कुठेही जात नाही. हा माझा अनुभव तुम्हाला मी नेहमीच सांगत असते. आणि इतके सुंदर सुंदर ब्लाऊज आम्ही शिवतो, त्याचे फोटोही काढतो समोरच्याला दाखवण्यासाठी, पण इतके ब्लाऊज रोज शिवले जातात, इतके ब्लाऊज रोज फोटो काढले जातात, पण मोबाईलची मेमरी फुल झाल्यानंतर पर्याय नसतो. त्याच्यामुळे हे व्हिडिओज मी किंवा हे फोटोज मी पुन्हा डिलीट करते, कारण पुन्हा याच डिझाईन आणि पुन्हा वेगवेगळ्या नवीन पॅटर्नच्या डिझाईनसुद्धा आपण तयार करत असतो. त्यामुळे फोटोंची अजिबातच काही कमी नसते की आता हा फोटो गेला तर पुन्हा काय मिळणार. सोबत कॅटलॉगसुद्धा असतात किंवा आता गुगलवरती ऑनलाईन डिझाईनसुद्धा निघतात. तर खूप साऱ्या डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या स्लीव्ज डिझाईन म्हणा, नेक डिझाईन म्हणा आपल्याला अवेलेबल मिळतात. आता ही सुद्धा ऑर्डर नवरीचीच होती. ज्या ज्या नवरीच्या ऑर्डर्स आहेत त्या मी सगळ्या सिंगल सिंगल दाखवल्यानंतर तुम्हाला एक साथ फोटोसुद्धा दाखवलेला आहे. आता ही सुद्धा डिझाईन जी आहे स्लीवची ही खूप काळ ट्रेंडिंगमध्ये होती, त्यानंतर जी गायब झाली ती अजून काय पुन्हा आलेली नाही. त्यानंतर बघा हा डबल पॅटर्नमध्ये गळा काढलेला आहे. बऱ्याच वेळेला साड्यांचे काठ पाठीमागे न लावता गळ्याला यूज करतात. हे छोट्या मुलीचं आणि मम्मीचं ब्लाऊज सेम शिवलं होतं त्यांनी, त्यांना एकसारखा लुक करायचा होता त्यासाठी. ही बॉर्डरसुद्धा लावून हा पैठणीचे ब्लाऊज खूप सुंदर तयार झालेला आहे. आणि बऱ्याच मध्ये मध्ये मी बोलायच्या अगोदरसुद्धा पटापट फोटो चेंज होतात.
डिझाईन तुम्ही पाहून घ्या आणि ज्या ब्लाऊजबद्दल बोलते त्याचासुद्धा तुम्ही अंदाज लावू शकता. हा बघा, इतका सुंदर ब्लाऊज आहे की खूप डिझाईन चालली होती याचीसुद्धा कॉटनच्या साडीमध्ये. आणि ही डिझाईनची स्लीव्ज आहे, त्याचा 50K video आपल्या चॅनलवरती गेलेला आहे, अपलोड आहे, तुम्ही पाहिला नसाल तर अजून नक्कीच पहा. हे बघा, छोटीशी मुलीची साडी आणि ब्लाऊजसुद्धा आपणच शिवला होता. आणि फोर टक्स असो, प्रिन्सेस कट असो, कटोरी असो, वेल्वेटचं नेट डिझाईन असो, ह्या बॅक डिझाईन केला होता, पॅचेस वगैरे लावून त्यांना हवा होता. त्यांना इतका आवडला होता की त्यांनी ट्राय केल्यानंतर माझा फोटो काढून दाखवा म्हटल्या होत्या त्या ताई. त्यानंतर प्लेन ब्लाऊजवरती सुद्धा बघा अशी डिझाईन आपल्याला करता येते, पायपिंग म्हणा किंवा लेस म्हणा. आणि हा ब्लाऊजसुद्धा इतका सुंदर दिसत होता शिवल्यानंतर प्लेन साडीवरचा. हा नवरीचा साडीवरचा ब्लाऊज आहे, दोरीची डिझाईन केलेली आहे, वर्कसारखी दिसते. हा डिझायनर साडीचा princess cut with cups blouse आहे. आणि असेच खूप खूप सारे खूप खूप वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज आपण शिवतो. त्यातलेच काही डिझाईन्स मी ऑलरेडी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्हाला एक गंमत सांगू का, आज ॲक्च्युली हा व्हिडिओ येणारच नव्हता, आज वेगळाच व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार होते. पण खूप दिवस झालं हा माझ्या व्हिडिओ गॅलरीमध्ये एडिट करून पडला होता आणि तो तुमच्यासोबत शेअर करणं राहूनच जायचं, कारण टॉपिक बाय टॉपिक कंटेंट आपण शेअर करत होतो कमेंटनुसार, आणि असा व्हिडिओ कधी शेअर करू त्याच्यासाठी मला वेळच मिळत नव्हता. म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ एकदा तर शेअर करून मोकळी होते, म्हणजे मलासुद्धा हा व्हिडिओ क्लीन करून माझी गॅलरी आहे ती मला यूज करता येईल पुन्हा वेगळ्या एका व्हिडिओसाठी, म्हणून हा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या अगोदर रिसेंटलीच मी एक व्हिडिओ शेअर केला होता की मार्केटमधून आणलेल्या लेस, त्यावरून बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई लेस कशा सिलेक्ट करायच्या, त्या कशा चॉईस करायच्या, तुम्ही स्वतः चॉईस करता की क्लायंटला चॉईस करायला लावता. तर बऱ्याच वेळेला मी प्रेफर करते की क्लायंटने चॉईस केलेली लेस आपण ब्लाऊजला लावणं खूप सोपं जातं, तितका विचार करायला लागत नाही, पटपट आपली कामं होतात. आणि जे काही ओळखीचे आपले क्लायंट आहेत त्यांच्यासाठी तुम्ही तुमची चॉईस दाखवलात किंवा तुम्हाला माहीत असेल त्या क्लायंटची चॉईस तर तुम्ही लेस लावला तरीसुद्धा खूप सोपं पडतं. तर तुम्हाला जे सोपं पडेल तेच तुम्ही करा, कारण खूप साऱ्या गोष्टीमध्ये विचार करून वेळ घालवण्यापेक्षा पटापट काम हातातनं समोर जाईल ह्याचा विचार करायचा आणि त्या लेस सिलेक्ट करा म्हणायचं क्लायंटनाच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्याच सारख्या दुसऱ्या ताईंनासुद्धा याचा नक्कीच फायदा घेता येईल. पुन्हा भेटू, बाय.